30 डिसेंबर रोजी पोलादपूर तालुक्यातील लहुसे गावच्या जंगलात झाडे तोडण्यासाठी गेलेल्या इसमाचा पाय घसरून झाडावरून पडल्याने दुर्दैवी मृत्यू झाला आहे. नारायण रामचंद्र माचुत्रे, राहणार लहुसे असे मृत्यू झालेल्या इसमाचे नाव आहे. गावच्या जंगल भागात नारायण हे झाड तोडण्यासाठी गेले असता झाडावरून त्यांचा पाय घसरल्याने ते खाली कोसळले. त्यामुळे त्यांच्या डोक्याला जबर जखम झाली. त्यानंतर त्यांना उपचारासाठी पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले, परंतु त्यांचा मृत्यू झाला. पोलादपूर पोलीस ठाणे येथे सदर मृत्यूची आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली असून मृतदेह पोलादपूर ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. पोलादपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज म्हस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रुपेश पवार हे संपूर्ण घटनेचा अधिक तपास करीत आहेत.